मंडळी, होळीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. होळीच्या निमित्ताने मी कर्नाटकची फेमस डिश बनवली, बदामपुरी. अतिशय फ्लेकी होते, ज्यूसी होते आणि मस्त खस्ता बनते. तसं मी पहिल्यांदाच बनवली पण खूप छान झाली, म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मग चला सुरुवात करूया. तर बदामपुरी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस बदाम भिजत घातले होते दहा मिनिटाआधी. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे बदाम रात्री भिजत घालायचे पाण्यामध्ये आणि सकाळी यूज करून बदामपुरी बनवू शकता. पण मला थोडं लवकर होतं म्हणून मी गरम पाण्यामध्येच भिजत घातले होते. तर दहा मिनिटं ठेवले तर हे बदाम छान भिजले आहेत आणि आता बदामचं वरचं साल काढून घ्यायचे आणि अशा प्रकारे सगळे बदाम साल काढून तयार करायचे. साल काढलेले बदाम आता मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये घ्यायचे, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं दोन ते तीन टेबलस्पून आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. अशा प्रकारे ही पेस्ट तयार झाली आहे, बाजूला ठेवू. आता एका परातमध्ये एक कप इथे मी मैदा घेतला आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही ही बदामपुरी पूर्ण मैद्यापासून, पूर्ण गव्हाच्या पिठापासून किंवा अर्ध अर्ध कॉम्बिनेशन घेऊन सुद्धा बनवू शकता. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं, मध्ये अशी स्पेस तयार करायची आणि जी बदामाची पेस्ट आपण तयार केली होती ती बदामाची पेस्ट पूर्ण घालून घ्यायची. सोबतच इथे मी दोन टीस्पून एवढं शुद्ध तूप घेतलेलं आहे. या बदामपुरीमध्ये तूपच घालायचं, तेल बिलकुलही घालायचं नाही. जर तूप घातलं नाही तर बदामपुरी खस्ता बनणार नाही, म्हणून तूप घालणं खूप महत्त्वाचं आहे. पहिले बदामाची पेस्ट आणि तूप एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग हाताने बदामाची पेस्ट आणि तूप छान मस्त मिक्स करून घ्यायचं. तर कणिकला म्हणजे मैदा वगैरे जो आपण घेतला आहे त्याला हे बदाम आणि तूप पूर्ण चोळून घ्यायचं अशा प्रकारे. इथे बघू शकता तुम्ही हे जे पीठ होतं याला असं क्रम्बली स्ट्रक्चर आलेलं आहे आणि मस्त मी असं चोळून चोळून बदाम वगैरे सगळं या पिठाला लावून घेतलं. आता ज्या मिक्सरमध्ये बदाम बारीक केले होते त्यामध्ये थोडं पाणी घेतलं, म्हणजे बदाम जे मिक्सरच्या भांड्याला चिटकून राहिलेले आहे ते निघून जाते आणि त्या पाण्याचा वापर करून आता इथे कणिक मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाण्याचा वापर करून सॉफ्ट असं पराठ्याला मळतो तसं कणिक मळून घ्यायचं आणि मळून झालं की याला दहा मिनिटासाठी झाकून रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण शुगर सिरप बनवून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये थ्री फोर्थ कप साखर आणि थ्री फोर्थ कप पाणी घातलं आहे. जेवढी साखर घेतली आहे तेवढंच पाणी घालायचं. साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे, फक्त पाक वगैरे तयार करायचं नाहीये. त्याआधी यामध्ये फ्लेवरिंगसाठी केसर आणि वेलची पावडर टाकली आहे आणि आता हे साखर विरघळेपर्यंत आपण शिजवून घेऊया मीडियम फ्लेमवर. तीन ते चार मिनिटांमध्येच यामधली साखर विरघळते आणि आपल्याला हवं आहे तसं असं चिपचिप शुगर सिरप तयार झालेलं आहे. गॅस बंद करून हे शुगर सिरप बाजूला ठेवून घेऊ. दहा मिनिटानंतर कणिक सुद्धा छान मुरला गेलेला आहे. एकदा परत याला मळून घ्यायचं आणि सॉफ्ट करून घ्यायचं. कणिक थोडं सॉफ्ट केल्यानंतर याला मी दोन पार्टमध्ये डिवाइड करत आहे. तुम्ही याचे छोटे छोटे गोळे करून सुद्धा पुरी करून घेऊ शकता, पण मी याला दोन पार्टमध्ये पहिले डिवाइड केलं. नंतर याला रोलिंग बोर्डवर घेऊन याला रोल केलं. म्हणजे सारख्या आकाराच्या पुऱ्या याव्या म्हणून मी हे सगळं करत आहे. तुम्ही साध्या पुऱ्या जसं करतो तसंही करू शकता. दोन लोफमध्ये रोल केल्यावर याला चाकूनी सारख्या आकाराचं कापून घेतलं आणि चाकूनी सारख्या आकाराचं कापून घेतल्यानंतर एक एक असा रोल किंवा पेढा हातात घेऊन याला गोल केलं आणि हे सगळे गोल अशा प्रकारे मी तयार करून घेतले. आता बदामपुरी करण्यासाठी यामधला एक रोल घ्यायचा आणि बाकीचे जे रोल आहे ते कापडाने झाकून ठेवावे, जे जेणेकरून हे ड्राय होणार नाही. एक रोल आता पोळपाटावर किंवा रोलिंग सरफेसवर घेऊन त्यावर थोडा मैदा किंवा कणिक डस्ट करायची आणि याची पा पातळ अशी पुरी लाटून घ्यायची. पुरीची साईज तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त किंवा लहान मोठी अशी ठेवू शकता, पण बदामपुरी हे छोटे छोटे असल्या की छान दिसायला दिसतात म्हणून मी छोट्याच केल्या आहे. तर पुरी लाटून घेतल्यावर याला हाफमध्ये फोल्ड करायचं, अशा हाफ सर्कल आपल्याला दिसेल आणि परत फोल्ड करायचं, मग ट्रायंगल दिसेल. ट्रायंगल झाल्यावर याचे दोन ज्या साईड्स आहेत त्या बोटाने अशा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे चिपकून घ्यायच्या. आणि वरची जी साईड आहे आता ट्रायंगलचा जो कोन असतो तो वर फक्त हलक्या हाताने लाटायचा. खालच्या ज्या साईड आहे म्हणजे जो कोन आहे खालचा तो बिलकुलही लाटायचा नाही. आपल्याला त्याच्या ज्या साईड्स आहेत त्या अशा फ्लेकी फ्लेकीच ठेवायच्या. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता खालची साईड मी लाटली नाहीये तर त्याचे पदर मस्त सुटलेले आहे. परत एक पुरी तुम्हाला करून दाखवते. पुरी लाटल्यावर त्याला हाफमध्ये फोल्ड करून घ्यायची, त्याच्या दोन्ही कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या. परत त्याला फोल्ड करायचं, असा ट्रायंगल तयार होईल. ट्रायंगल तयार झाल्यावर दोन्ही कडा चिपकून घ्यायचे आणि हलक्या हाताने वरचा जो कडा आहे तो लाटून घ्यायचा, खालचं लाटायचं नाही, असं फ्लेकी फ्लेकीच राहू द्यायचं. तर अशा बदामपुऱ्या मी करून घेतल्यात. आता याला तळून घेऊया. बदामपुरी तळण्यासाठी पहिले हाय फ्लेमवर तेल पूर्ण गरम करून घ्यायचं, मग गॅसचा फ्लेम लो करायचा, त्यामध्ये बदामपुऱ्या एक एक टाकून द्यायच्या आणि जोपर्यंत स्वतःहून तेलावर ह्या बदामपुऱ्या तरंगत नाही तोपर्यंत त्याला फिरवायचं नाही. नंतर तेलावर ह्या पुऱ्या तरंगायला लागल्या की चमच्यानी किंवा झाऱ्यानी त्याला पलटून पलटून छान तळून घ्यायच्या, जोपर्यंत असा गोल्डन असा कलर त्या पुऱ्यांना येत नाही. लो फ्लेमवरच तळायचे जेणेकरून मस्त फ्लेकी होतील, खस्ता होतील आणि आतपर्यंत शिजतील आणि एकसारखा कलर येईल. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त गोल्डन असा कलर आलेला आहे. ह्या बदामपुऱ्या तळून झालेल्या आहेत. बस याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आणि अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे बदामपुऱ्या मी तळलेल्या आहेत. आता ह्या बदामपुऱ्या मस्त फ्लेकी झालेल्या आहेत. बदामपुऱ्या आता शुगर सिरपमध्ये टाकायच्या आहेत. तर शुगर सिरप थंड झालं होतं तर बदामपुऱ्या गरम आहेत. लक्षात ठेवायचं आहे, इथे एक टीप आहे की दोनपैकी एक आपल्याला गरम ठेवायचं, एक तर शुगर सिरप गरम करा किंवा मग पुऱ्या गरम गरम शुगर सिरपमध्ये टाकायच्या. शुगर सिरपमध्ये पुऱ्या टाकल्यावर फक्त डीप करून घ्यायच्या आहेत, खालीवर करून घ्यायच्या आणि एका असं जे स्टँड असतं त्यावर काढून घ्यायच्या, म्हणजे यामधलं एक्स्ट्रा शुगर सिरप जे आहे ते निघून जाईल. तर अशा प्रकारे मी सगळे बदामपुऱ्या शुगर सिरपमध्ये डीप करून घेतलेल्या आहेत. वरून गार्निशिंगसाठी मी चॉप केलेले बदाम टाकत आहे. बदामपुरी आहे म्हणून तुम्ही इथे पिस्ता सुद्धा टाकू शकता. आणि ह्या तयार झाल्यात होळीसाठी विशेष अशा कर्नाटकच्या फेमस बदामपुरी, ज्या अतिशय मस्त ज्युसी होतात, एकदम खस्ता होतात. आवाज तुम्ही इथे ऐकू शकता आणि मस्त फ्लेकी होतात. तर नक्की या होळीला कर्नाटकची फेमस ही बदामपुरी करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.